मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, लक्षपूर्वक बघा. आज या तेरा जिल्ह्यात प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस हजार पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. आज अचानकपणे मुख्यमंत्र्यांनी पीक विमा वाटप करण्याचे आदेश दिले. आज सकाळपासून हा पीक विमा जमा होण्यास सुरू झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा झाला अशा शेतकऱ्यांनी आम्हाला मेसेज करून कळवलं, आमच्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप करण्यात आला, आम्हाला प्रत्येकी पंचवीस हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले. अशा प्रकारची चर्चा बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे आणि अशी माहिती आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी कळवली. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप होणं सुरू झालेलं आहे का ते आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर आज सकाळी पीक विमा संदर्भात न्यूजपेपरच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आली. तर बघा, अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या तेरा जिल्ह्यात या बारा तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आणि याबरोबरच्या तेरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या तेरा जिल्ह्यामध्ये आज पीक विमा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव आहे का किंवा तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे अशी माहिती पीक विमा वितरित करण्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी एका न्यूज चॅनलवर सांगितली. त्यामुळे लक्षपूर्वक बघा, कारण असं होते की तुमच्या जवळच्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळतो पण तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे ही सांगण्यात येणारी माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, लक्षपूर्वक बघा. तर बघा, बरेच शेतकरी पीक विमा वितरित होण्याची वाट पाहत होते. अशी वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आज त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज बँकेकडून पाठवण्यात आला आहे, म्हणजे त्या पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. अशा प्रकारचा मेसेज संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा पीक विमा कधी जमा करण्यात आला, कोणत्या पिकासाठी किती पैसे जमा करण्यात आले, कोणते तेरा जिल्हे यासाठी पात्र ठरले. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर काय करायचं आहे, कोणत्या ठिकाणी याची तक्रार करायची, पीक विमा कंपनीला करायची का बँकेला करायची, अशा प्रकारची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, दोन हजार चोवीस मध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, शेतकरी मोठ्या संकटात आले. त्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये आज जमा करण्याचे आदेश बँकांना दिले आहेत. अशा प्रकारची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. याचबरोबर तुम्ही दोन हजार चोवीस चा पीक विमा भरला असेल, तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मका, मूग, बाजरी अशा प्रकारचं तुम्ही पीक नोंदवलं असेल तर प्रति हेक्टर जवळपास पंचवीस हजार रुपये राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले. परंतु याच तेरा जिल्ह्यामध्ये हे पैसे पाठवण्यात आले, याची यादी आपण पुढे बघणारच आहोत. आणि उद्या कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप केला जाईल अशी महत्वपूर्ण माहिती आपण सांगणारच आहोत. परंतु त्या अगोदर तुमच्या खात्यात हे पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी जमा झाले का ते चेक करा, कारण बरेच दिवस झाले शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता याचं टेन्शन पीक विमा कंपनीने संपवलेलं आहे. पीक विमा कंपनीचा शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणात बहिष्कार केला जात होता, परंतु दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षात पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची आर्थिक मदत केल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचा आभार मानला असं चित्र आता दिसून येत आहे. सर्वात पहिले आपण बघून घेऊ कोणत्या बँक खात्यात हा पीक विमा वितरित करण्यात आला. तर बघा, पहिली बँक आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे खाते आहेत. यामध्ये पंचवीस हजार प्रति हेक्टरी पीक विमा जमा करण्यात आला. दुसरी बँक आहे H D F C bank, तिसरी बँक आहे I C I C I bank, चौथी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, सहावी बँक आहे बँक ऑफ बडोदा, सातवी बँक आहे कोटक महिंद्रा बँक. याचबरोबर अशा काही राष्ट्रीयकृत बँक आहेत, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये आज प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये जमा करण्यात आले. परंतु या सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये तुमचं आधार कार्ड लिंक असेल, तुमच्याकडे किसान कार्ड असेल, हे दोन पुरावे तुमच्याकडे असतील आणि पीक विम्याचा अर्ज भरताना हे दोन डॉक्युमेंट तुम्ही दिले असतील तर तुमच्या खात्यात आजच हे पैसे जमा होणार. याचबरोबर आपण आज पीक विमा जमा करण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. सर्वात पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर, तिसरा जिल्हा आहे नाशिक, चौथा जिल्हा आहे जळगाव, पाचवा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहावा जिल्हा आहे धाराशिव, सातवा जिल्हा आहे परभणी, आठवा जिल्हा आहे बीड, नववा जिल्हा आहे बुलढाणा, दहावा जिल्हा आहे अहमदनगर, अकरावा जिल्हा आहे सातारा. अशा या जिल्ह्यात शेतकऱ्यांचा दोन हजार चोवीसचा पीक विमा वितरित होणं आता सुरू झालेला आहे.